वंचित बहुजन आघाडी रिसोडच्या वतीने पालकमंत्री गिरीश महाजन यांचा निषेध करण्यात आला. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा उल्लेख केला नाही. या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. मंत्री गिरीश महाजन यांचे पालकमंत्री पद रद्द करा अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली.
आज वंचित बहुजन आघाडी रिसोड तालुक्याच्या वतीनं सव्वीस जानेवारी रोजी नामदार मंत्री गिरीश महाजन यांनी एक सव्वीस जानेवारीच्या दिवशी भाषणामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जाणीवपूर्वक नाव न घेतल्यामुळं सर्व आंबेडकरी जनतेच्या आणि बहुजन समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. त्यामुळं त्यांचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कारवाई करण्यात यावी आणि त्यांचं मंत्रीपदसुद्धा रद्द करण्यात यावं अशी आम्ही वंचित बहुजन आघाडी रिसोड तालुक्याच्या वतीने मागणी करीत आहोत.